आज होता संडे, मग काय आज सर्व कामं लेटच होणार ना. मिस्टर गेले सकाळी सकाळी त्यांचं काम करायला. महिन्याचा किराणा आणला आणि आठवड्याचा भाजीपाला आणून दिला. मग काय इकडे sharvi खुश झाली, पाहत होती आणल्या आल्या आल्या की माझ्यासाठी काय आणलं पिशवीमध्ये. तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक करून ठेवला. एकाकडे फ्लावरची भाजी, एकाकडे वरण भात आणि पोळ्या केल्या. हे सर्व करता करताच साडेबारा वाजून गेले होते. भूक पण लागली होती. मग आम्ही छानपैकी जेवायला बसलो. जेवण वगैरे झालं, मग sharvi आणि मिस्टरांनी आराम करायला गेले. तोपर्यंत मी पण थोडा वेळ मोबाईल वगैरे पाहिला. मोबाईल पाहता पाहता साडेतीन वाजले. म्हटलं आता भाजीपाला वगैरे साफ करून ठेवूया. सांगितला तर आपण भरपूर आहे भाजीपाला, पण आता तो तर साफ करावाच लागेल ना. आपले कामं तर आपल्यालाच करावे लागतात. मग काय घेतलं मी भाजीपाला साफ करायला, सगळं व्यवस्थित नीट निवडून ठेवायला. मग इकडे भाजीपाला वगैरे ठेवून झाला, पाहिलं किराण्याचं सामान पण, तर मिस्टरांना जी लिस्ट बनवून दिली होती त्याच्यापेक्षा थोडं वेगळंच सामान आणलं होतं. त्यांना काही कळालंच नाही काय आणायचं होतं. असं वाटत होतं की स्वतःच गेलो असतो बरं झालं असतं. असो जाऊ द्या, माणसांना पण थोडी काही कळतं काही काही गोष्टी. इकडे वाजून गेले होते सव्वा आठ आणि मी इकडे आज शेवची भाजी करायला घेतली होती. मी साडेसातलाच मिस्टरांना विचारलं काय स्वयंपाक करूया, गवारची भाजी करू का, तर म्हणाले थांब मी थोड्या वेळाने सांगतो. असं करत करत सव्वा आठ वाजले आणि मग मला सव्वा आठला म्हणतात की तू स्वयंपाक काय करणार आहे, आपण फिरायला जाऊया सव्वा आठ वाजता, मग तिकडून आल्यावर स्वयंपाक कर. आता तुम्ही सांगा, सव्वा आठला फिरायला गेलो तर मी घरी कधी येणार आणि कधी स्वयंपाक करणार. मला आला राग. मग मी म्हटलं मी आता शेवचीच भाजी करते. मग एकाकडे कांदा भाजायला ठेवला आणि मसाल्याची तयारी करायला सुरुवात केली. मग एकाकडे भाजी पण टाकून घेतली आणि एकाकडे पोळ्या पण लाटून घेतल्या. हे सर्व करता करता साडेनऊ वाजले. मग आज पण आम्हाला लेट झाला आणि मग आम्ही साडेनऊ वाजता जेवायला बसलो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. इकडे sharviची बडबड चालू आहे. चला भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.